माझ्या मुलांच्या विकासासाठी मी नेहमी सकारात्मक राहते. माझ्या मुलांच्या विकासासाठी मी नेहमी सकारात्मक राहते. माझ्या मुलांना मी प्रेमाने शिस्त पाळायला शिकवते. माझ्या मुलांना मी प्रेमाने शिस्त पाळायला शिकवते. मी माझ्या मुलांना चुकांमधून शिकण्याचे महत्त्व शिकवते. मी माझ्या मुलांना चुकांमधून शिकण्याचे महत्त्व शिकवते. मी माझ्या मुलांशी संवाद साधते आणि त्यांना ऐकून घेते. मी माझ्या मुलांशी संवाद साधते आणि त्यांना ऐकून घेते. माझ्या मुलांना आयुष्यातील आव्हानांना सामोरे जाण्यासाठी मी सक्षम बनवते. माझ्या मुलांना आयुष्यातील आव्हानांना सामोरे जाण्यासाठी मी सक्षम बनवते. मी माझ्या मुलांच्या गरजा समजून घेते आणि त्यांना उत्तम मार्गदर्शन देते. मी माझ्या मुलांच्या गरजा समजून घेते आणि त्यांना उत्तम मार्गदर्शन देते. माझ्या मुलांना मी त्यांचे निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य देते. माझ्या मुलांना मी त्यांचे निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य देते. मी मुलांच्या छोट्या यशाचा आनंद साजरा करते आणि त्यांना पुढे जाण्यासाठी प्रेरणा देते. मी मुलांच्या छोट्या यशाचा आनंद साजरा करते आणि त्यांना पुढे जाण्यासाठी प्रेरणा देते. माझ्या मुलांना मी नेहमी प्रेम आणि आधार देते. माझ्या मुलांना मी नेहमी प्रेम आणि आधार देते. मी माझ्या मुलांच्या कलागुणांना आणि आवडींना प्रोत्साहन देते. मी माझ्या मुलांच्या कलागुणांना आणि आवडींना प्रोत्साहन देते. मी मुलांच्या स्वप्नांवर विश्वास ठेवते आणि त्यांना त्यांचे स्वप्न साकार करण्यासाठी प्रेरित करते. मी मुलांच्या स्वप्नांवर विश्वास ठेवते आणि त्यांना त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रेरित करते. माझे शब्द आणि कृती माझ्या मुलांना नेहमी सकारात्मकतेची शिकवण देतात. माझे शब्द आणि माझी कृती मुलांना नेहमी सकारात्मकतेची शिकवण देतात. मी माझ्या मुलांसाठी रोल मॉडेल आहे आणि त्यांना उत्तम जीवनमूल्ये देते.